कर्ज काढून धरणी माय कशी बशी पोसली कोपला हो वरून राजा ढकपुटी झाली पाण्यानं लुटलं धान त्यानं केलं सारं वजा नशिबाच्या पुढं थकला शेतकरी बाप माझा वावरात शिवारात झालं बघा पाणीच पाणी हाता हातातोंडाचा घास गेला पीक गेला ना वाहुनी हमरती गुर ढोर धन्याला पाहुनी आक्रोश करी मुका जीव सोडवायला नाही कोणी वाहून गेली जनावर हातबल झाला बल राजा नशिबाच्या पुड़ा थकला शेतकरी बाप माझा असलं कसलं गिनाल आलं फटलं रे आभाळ डाळीमाच गेल डोळ करपली हो मटकी लावा वठी ठिकाळ हा दोन शेतकऱ्याच्या माग लागला या काळ बघा मायबा किती तळमळतोय बळीराजा नशिबाच्या पुढ माझ देवा, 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 तू सध्याचा वालिरे आठ महिने झालं प्रत्येक जण करोनाच्या भीतीने घरात होता त्या माझा शेतकरी राजा प्रत्येकाचं पोट भरण्यासाठी न घाबरता शेतात उभा होता त्याचीच शिक्षा दिलीस का त्याचीच शिक्षा दिलीस का त्याचीच शिक्षा दिलीस का दिल रे दैवानं दिलं पण नशिबानं नेलं शेतकऱ्यासाठी सांगा इथं कुणी काय केलं पाहू होत उत नव्हतं तेवढ वाहून गेलं कर्जमाफी करा सरकार ऐका एवढं बोल सह्याद्री मिलेख शेतकऱ्याची मांडते ना विनंती माझा नशिबाच्या पुढं थकला शेतकरी